तीव्र पाऊस, तीव्र पावसाने स्वागत केलं आपल्या भिंगारमध्ये.
इले. प्रेम.
गुड शुभरात्री सगळ्यांना आणि रात्रीचे जवळपास 8:45 वाजले. तर आपण सालाबादप्रमाणे आपण चाललोय मोठ्या देवीला, पहिल्या माळीला. उद्या आहे पहिला दिवस. आज रात्री आपण दर्शन करणार 12 नंतर. आणि आपण आज चाललोय, ही बस केली आपण जायला, कारण पाऊस, वातावरण खूप पावसाचं झालेलं आहे आणि घसा पण थोडासा खराब असल्या कारणानं आपण चाललोय बस करून. आणि एन्जॉयमेंट मात्र बसमध्ये भारी होणार, कारण पावसा पाण्याचं काही टेन्शन नाही. इथं राजभाऊ पण आलाय, सगळे आवरून आलेत.
ऋषी भाऊ.
आणि इथं बाबूनी मारा आणलेलं आहे गाडी पुढे ठेवायला. आणि महेश आलाय अप्पर घालून. विशाल शेठ पण या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद आम्ही आल्याबद्दल. आणि बाकी सगळे गँग तुम्ही पाहू शकता की गाडीत बसलेली आहे. आपल्यासोबत आज आपले कळमकर काका आहेत. काका ओके ना?
ओके.
एकदम ओके. विशाल भाऊ मग आता अशा रीतीने. <laughs> पहिले आपण निघालो रे, सगळे धिंगाणा चालू आहे गाडीमध्ये. तीव्र पाऊस, तीव्र पावसाने स्वागत केलं आपल्या भिंगारमध्ये. या ठिकाणी आपण भिंगारपर्यंत आलोय. खूपच जोरदार पाऊस. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खूप जोरदार पाऊस आहे. इथं आतमधून पाण्याला पुरा पाहत राहिलं काचेला.
ज्या ठिकाणी पुराने खूप पाणी वाहिलं होतं करंजीमध्ये, त्या ठिकाणी आम्ही आलो होतो. तर पाणी काही जास्त नव्हतं, परंतु खूप पाऊस आला होता.
इथं करंजीमध्ये आपण थांबलो होतो नाश्ता करायला, पण या ठिकाणी खूप असा पाऊस आलाय, म्हणलं फक्त चहा घेऊन निघावा. इथं आम्ही आता जवळपास तिसगावच्या जवळ आलो, तिसगाव जवळजवळ. आणि इथे एक फोटो काढायचा ब्रेक घेतला होता. आणि या ठिकाणी आपले <laughs> फायनली 1 वाजता पोहोचलोय आपण इथं गडावरती, अजून खालीच आहे. तर अशा रीतीने दर्शन झालंय आमचं. आता आम्ही निघालोय, पायथ्यापर्यंत आलोय कसं बस उतरत. आणि पावसाने जरा थोडासा ब्रेक घेतल्यामुळे थोडंसं आम्हाला सहानुभूती मिळाली या ठिकाणी, थोडी विश्रांती मिळाली. आणि धन्यवाद.